शौचासाठी गेलेल्या अल्पवयीन मुलाचा विजेचा शॉक लागून दुर्दैवीरित्या मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना बागलाण तालुक्यातील केळझर येथे घडल्याने परिसरात चांगलीच हळहळ व्यक्त होत आहे. या प्रकरणी सटाणा पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, केळझर येथील केशव वसंत चौरे यांचा 14 वर्षीय अल्पवयीन मुलगा लखन केशव चौरे हा केळझर धरणालगत असलेल्या एकाच्या शेतात शौचासाठी गेला असता तेथील विद्युत खांबावरील विद्युत तार जमिनीवर पडल्याने त्याचा शॉक लखन चौरे याला बसल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. मृत लखन चौरे यांचा मृतदेह डांग सौदान येथील प्राथमिक रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आला. घटनास्थळी सटाणा पोलिसांनी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला असून सटाणा पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शवविच्छेदनानंतर मयत लखन चौरे याच्यावर केळझर येथे शोकाकुल वातावरणात संध्याकाळी उशिरा अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक चेतन दानी, बागलाण.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.